नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते आणि देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेकडे आपलं पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहा यांना महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या म्हणजेच परिणामी आपल्याच ताब्यात असला पाहिजे याची सुद्धा तंबी दिल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यासाठी येनकेन प्रयत्न जे काही करता येईल ते करा, परंतु महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्याच ताब्यात आला पाहिजे यासाठी भाजपची रणनीती आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र जर ताब्यात घ्यायचा असेल तर महाराष्ट्रातले प्रबळ उमेदवार किंवा प्रबळ नेते जे आहेत ते udhav Thackeray आणि sharad pawar या दोन नेत्यांना जर आपण ताब्यात घेतलं, काबीज केलं तर महाराष्ट्रातली सत्ता आपल्या ताब्यात येऊ शकते असं भारतीय जनता पार्टीला वाटतंय. कारण काँग्रेस हा भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक शत्रुपक्ष आहे, ज्यांच्या विरोधात ते प्रत्येक निवडणूक हे प्रत्येक राज्यामध्ये लढतायत. परंतु महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सोबत भारतीय जनता पार्टीला विरोधात निवडणूक लढत असताना जे विचार आहेत त्या विचाराची लढाई होत असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि udhav Thackeray यांची shivsena ही सुद्धा त्यांच्या विरोधात आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, एक नवा प्रयोग महाराष्ट्रामध्ये तो तयार झाला होता, तो म्हणजे महाविकास आघाडीचा. काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही पारंपरिक नैसर्गिक त्या ठिकाणी विकास आघाडी असताना त्या ठिकाणी हिंदुत्ववादी विचारसरणीचा udhav Thackeray यांची shivsena हा पक्ष महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाला आणि लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात तो सामोरे गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीनं सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक वेगळी रणनीती आखली होती आणि त्यांनी सुद्धा युतीऐवजी महायुती तयार केली, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून सोबत आलेली shivsena ही पारंपरिक आणि नैसर्गिक युती जरी असली तरी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar यांना सुद्धा आपल्या सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीनं महायुती स्थापन केली होती. महायुती विरोधात महाविकास आघाडी असा जो महाराष्ट्रामध्ये लोकसभेला सामना झाला, या सामन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला. हे चित्र उभ्या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेले आहे. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेल्या महायुतीचे केवळ 17 खासदार त्या ठिकाणी निवडून आले, तर महाविकास आघाडी ज्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची shivsena सहभागी होती त्यांचे 31 खासदार त्या ठिकाणी विजयी झाले. त्यामध्ये एक अपक्ष खासदाराचा सुद्धा समावेश आहे. मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर देशामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं तिसऱ्यांदा सरकार आलंय. पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा जरी शपथ घेतली असली तरी ते स्वबळावर सत्ता आलेली नाही आणि याचंच दुःख, याच्याच वेदना या भारतीय जनता पार्टीला होत आहे. आणि हे जे काही सगळं भारतीय जनता पार्टीला सहन करावं लागतंय ते महाराष्ट्रातल्या राजकारणामुळे करावं लागतंय. आणि महाराष्ट्रामध्ये जे दोन नेते आहेत याच दोन नेत्यामुळे भारतीय जनता पार्टीला सत्तेत येण्यासाठी, केंद्रामध्ये सत्तेत येण्यासाठी कुबड्या घ्याव्या लागलेल्या आहेत. नितीश कुमार असतील किंवा चंद्रबाबू नायडू असतील, या दोघांनाही विचारसरणीचे जरी नसले तरी सोबत घेऊन सत्तेमध्ये यावं लागलेले. ही जी काही खंत आहे भारतीय जनता पार्टीला, ही खंत येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमधून त्यांना बाजूला करायची आहे आणि त्यासाठी अमित शहा जे की गृहमंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल या विभागवार जाऊन त्यांनी बैठका घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी यांचे सुद्धा त्यांनी मेळावे घेतले आणि यामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये सत्तेत यायचं असेल तर शरदचंद्र पवार आणि udhav Thackeray यांना संपवणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचे पक्ष हे संपवणं गरजेचं आहे, दोघांनाही रोखणं गरजेचं आहे. त्यांच्या पक्षातले नेते असतील, कार्यकर्ते असतील, ते आपल्या पक्षामध्ये त्यांना प्रवेश करून आणा, म्हणजेच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सत्तेत येईल. ही जी काही रणनीती अमित शहा यांनी कार्यकर्त्यांसमोर त्या ठिकाणी व्यक्त केलेली. जर वास्तविक पाहता जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये sharad pawar आणि udhav Thackeray यांना संपवणं हे अमित शहा यांना शक्य आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मी संपवणं राजकीय दृष्ट्या या उद्देशाने या ठिकाणी शब्दप्रयोग करतोय, कारण अमित शहा यांचा तो प्रयोग आहे, भारतीय जनता पार्टीची ती रणनीती आहे. कारण ह्या दोघांचा राजकीय पक्ष संपवल्याशिवाय भाजप ताकदीनं आणि एक हाती सत्तेमध्ये येणार नाही हे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. खरंच sharad pawar आणि udhav Thackeray यांना संपवणं शक्य आहे का? मित्रांनो, आपण समजून घेतलं पाहिजे की भारतीय जनता पार्टी ही हिंदुत्ववादी विचारसरणीवर चालते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीवर चालते आणि सनातनी विचारसरणीवर सुद्धा चालते. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या या विचारसरणीसोबत देशातला किंवा राज्यातला एक वर्ग, मतदार वर्ग हा त्यांच्यासोबत जुटला गेलेला आहे. कारण मतदार हा विचारसरणीवर त्या पक्षासोबत जातो, त्यांच्या विकासाच्या रणनीतीसोबत जातो किंवा भविष्यात त्यांची जी काही रणनीती असेल किंवा त्यांनी जो काही आश्वासनं दिली असतील त्यानुसार सुद्धा काही मतदार हा त्यांच्यासोबत बांधील असतो. भारतीय जनता पार्टीची हिंदुत्ववादी, सनातनी आणि RSS राष्ट्रीय स्वयंसंघाची जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीवर चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळं त्यांचा जो मतदार आहे तो सुद्धा त्याच विचारसरणीचा आहे. दुसरा जो भाग आहे शरदचंद्र पवार हे पुरोगामी विचारसरणीचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीवर चालणारा मतदारसंघ आहे, मतदार आहे. त्यासोबत महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी समाजाच्या विचारसरणीवर चालणारा एक मतदार वर्ग या ठिकाणी आहे. छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांची परिवर्तनवादी विचारसरणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि याच विचारसरणीवर शरदचंद्र पवार हे महाराष्ट्रामध्ये काम करतायत. म्हणजे एकीकडे सनातनी विचारसरणी आणि दुसरीकडे पुरोगामी विचारसरणी, या दोन विचारसरणीचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि सनातनी विचारसरणीच्या विरोधात जो मतदार आहे त्याच मतदारांचं नेतृत्व हे शरदचंद्र पवार करतायत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला विचारसरणी संपवणं हे शक्य नाहीये. कारण शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी आजपर्यंत देशामध्ये सुरू आहे, त्याच विचारसरणीवर कोट्यावधी समाज हा देशामध्ये आजही उभा आहे आणि त्यांना संपवणं हे इतकं सोपं नाही आणि त्यामुळे शरदचंद्र पवार यांना सुद्धा संपवणं भारतीय जनता पार्टी आणि अमित शहा यांना संपवणं सोपं दिसत नाहीये, हे शक्य नाहीये. त्यासोबत udhav Thackeray, तसं जर पाहिलं तर udhav Thackeray हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत.
बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेस shivsena स्थापन केली ती राजकारणासाठी केली नव्हती किंवा सत्तेत येण्यासाठी केली नव्हती, तर महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी आणि त्यांना सत्तेत कोणी जरी आलं तरी त्या लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी एक हक्काची भांडणारी आणि लढवय्ये संघटना असावी म्हणून शिवसेनेची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. आणि हिंदुत्ववादी विचारसरणी सुद्धा त्यांनी त्याच वेळी लागू केलेली आहे. गर्व से कहो हम हिंदू है हे सांगणारे उभ्या देशामध्ये एकमेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हेच होते. मित्रांनो, या विचारसरणीवर चालत असताना बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाबाबतची एक विचारसरणी होती की प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि त्याला त्याच्या स्वाभिमानानं जगता आला पाहिजे. यासोबतच तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, तो जर हिंदुस्थानवर प्रेम करणार असेल, खरं भारतीयत्व जर टिकून ठेवणार असेल, मग तो मुस्लिम जरी असला तरी तो आमचा भारतीय आहे, तो हिंदुस्थानी आहे आणि त्याचं हिंदुत्व, त्याचं भारतीयत्व हे आम्हाला मान्य आहे. हे हिंदुत्व मानणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते. आणि म्हणून हिंदुत्वाची भूमिका असेल, मराठी माणसाची भूमिका असेल, त्याच ताकदीवर त्याच बळावर shivsena महाराष्ट्रामध्ये इतक्या वर्षापासून उभा आहे आणि तीच विचारसरणी घेऊन पक्षप्रमुख udhav Thackeray हे महाराष्ट्रामध्ये काम करतायत. आणि त्यामुळे हीही विचारसरणी भारतीय जनता पार्टीला संपवणं हे शक्य नाही, अमित शहा यांना संपवणं शक्य नाहीये. आणि म्हणून जे काही अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टी प्रयत्न करतायत की sharad pawar आणि udhav Thackeray यांचे पक्ष संपवणं, त्यांना रोखणं, त्यांना जर रोखलं तर भाजप सत्तेत येईल असं म्हणणं, वास्तविक पाहता sharad pawar हे एका विचारसरणीचे नेते आहेत, udhav Thackeray हे सुद्धा एका विचारसरणीचे नेते आहेत आणि दोन विचारसरणीच्या नेत्यांना त्यांची विचारसरणी संपवणं शक्य नाही आणि म्हणून त्यांचे पक्ष आणि ते नेते संपवणं सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि अमित शहा यांना शक्य नाहीये. आज अमित शहा यांनी स्पष्टपणे सांगितलंय की विदर्भामध्ये 45 जागेवरती भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणायचंय आणि मराठवाड्यातल्या 30 जागेवरती भारतीय जनता पार्टीचे आमदार आपल्याला विजयी करायचे. म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा या दोन भागामध्ये 75 आमदार हे भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचे किंवा महायुतीचे म्हणून त्या ठिकाणी विजयी करायचे, असंही त्यांनी स्वप्न या ठिकाणी बोलवून दाखवलेलं आहे. वास्तविक पाहता मित्रांनो, udhav Thackeray यांचं प्राबल्य हे मुंबईवरती आहे, मराठवाड्यावरती आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा आहे, हे लोकसभेच्या निवडणुकीमधनं दिसलेलं आहे. त्याचा जर विचार केला तर sharad pawar यांचं विदर्भामध्ये सुद्धा प्राबल्य आहे, मराठवाड्यामध्ये मोठं प्राबल्य आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा sharad pawar यांच्या पक्षाचं त्या ठिकाणी ताकद आहे. अशा परिस्थितीमध्ये कितीही प्रयत्न जरी केले तर आज काँग्रेस सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. काँग्रेसच्या विचारसरणीला भारतीय जनता पार्टी आजपर्यंत संपू शकलेलं नाहीये. नरेंद्र मोदी आणि भाजपनं 3 निवडणुकांमध्ये, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये घोषणा केली होती की काँग्रेस मुक्त देश करायचा आहे, काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टी वाढत गेली, काँग्रेसही कमी कमी होत गेली, परंतु काँग्रेस ही संपली नाही, कारण काँग्रेस ही एक विचारसरणी आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये काँग्रेसचे खासदारांची संख्या वाढलेली आहे, काँग्रेसच्या मित्रपक्षांची संख्या त्या ठिकाणी खासदारांची वाढलेली आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेचा जर विचार केला तर काँग्रेसची खासदारांची संख्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेसचे आमदार हे मोठ्या संख्येने पोहोचतील असं चित्र महाराष्ट्रात आहे. आणि त्याच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची shivsena सोबत मिळाल्यामुळं एका विचारसरणीची मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेली आहे. जी काँग्रेसमुक्त भारतची संकल्पना भारतीय जनता पार्टीची होती ती उलटी होताना दिसते. 15 वर्षाच्या कालावधीमध्येच भारतीय जनता पार्टी मुक्त महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टी मुक्त देश अशा पद्धतीचं वातावरण या देशामध्ये सुरू झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव त्या ठिकाणी पाहावा लागलेला आहे. आणि त्यांचा जो काही भारतीय जनता पार्टीला ताकदवान असलेलं जे राज्य होतं उत्तर प्रदेश, या उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची गेल्या पंचवार्षिकला जेवढे खासदार आले होते त्यापेक्षा कित्येक पटीनं ते खाली आलेली संख्या आहे. आणि म्हणून दोन्ही ठिकाणी महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश हा भारतीय जनता पार्टीचे खासदारांची संख्या कमी आलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. आणि अशा स्थितीमध्ये एका विशिष्ट विचारसरणीने चालणारे sharad pawar आणि udhav Thackeray यांना संपवणं हे भारतीय जनता पार्टीलाही शक्य नाही आणि अमित शहा यांना तर शक्यच नाही असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की अमित शहा यांनी जे सांगितलंय की महाराष्ट्रात सत्तेत यायचं असेल तर udhav Thackeray आणि sharad pawar यांना रोखा, कारण त्यांना रोखलं तरच आपण भारतीय जनता पार्टी एक हाती सत्तेनं महाराष्ट्रामध्ये सत्तेत येऊ शकते असं भाजपला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, अमित शहा हे sharad pawar आणि udhav Thackeray यांचे पक्ष संपवतील का? त्यांना राजकीय अस्तित्व त्यांचं संपवतील का? तुमचं उत्तर आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की समाज प्रबोधनासाठी DS news हे सातत्यानं प्रयत्न करते आणि म्हणूनच तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांना आपली पहिली पसंती या DS news चॅनलला दिलेली आहे. अजूनही आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कॉमेंट्स तर कराच, परंतु जास्तीत जास्त आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा ही आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.